हरे कृष्ण, जय शिवराय मित्रांनो. पहाटे लवकर उठलो आणि डिटॉक्स वॉटर पिऊन फ्रेश झालो. त्यानंतर थोडे पुषअप्स मारून, दूध व केळी खाऊन शरीर एकदम एनर्जेटिक झालं. त्यानंतर गाईचं दूध काढलं, थोडी लॅपटॉपवर एडिटिंग केली आणि मग लागलो कामाला. बांधकामात थोडे दगड आणि मातीची भर केली आणि केळीची झाडे मुळासहित उपळली आणि ही आता दुसरीकडे नेऊन लावणार. यात दोन प्रकारच्या जाती आहेत, एक गावठी लहान केळी आणि एक गावठी मोठी केळी. दोन्ही पण टेस्टला आणि धरायला सुद्धा खूप छान आहेत. हीच केळी खात आम्ही लहानाचे मोठे झालो आहोत, त्यामुळे त्यांना काढताना थोडं सॅड तर वाटतच होतं. तर लागली मोठ्याने भूक. आज माझी फेवरेट अशी मस्तपैकी सोल बटाट्याची भाजी खाऊन मन एकदम तृप्त झालं आणि व्यायामाला लागलो. थोडी योगासने, रनिंग केली. नियमित योगासने केल्याने शरीर लवचिक, मजबूत आणि निरोगी राहते. तसेच तणाव, चिंता आणि मानसिक अस्थिरता कमी होऊन मन शांत व एकाग्र होतं. तसेच रनिंग केल्याने आपले हृदय मजबूत राहते आणि फुफ्फुसांची क्षमता सुधारते, ज्यामुळे संपूर्ण शरीरात रक्त आणि ऑक्सिजनचा पुरवठा चांगला होतो. शारीरिक फायद्यांसोबत रनिंग हा उत्कृष्ट तणावमुक्तीचा उपाय आहे. धावताना शरीरात आनंदी रसायने स्त्रवतात, ज्यामुळे मन शांत राहतं आणि चिंता, एन्झायटी कमी होते. त्यानंतर थंड पाण्याने आंघोळ केली आणि श्रीमद भागवत श्रवण करून पूर्णपणे सात्विक दिवस मी फॉलो केला. हरी बोल.